जालना जिल्ह्यातील तहसीलदार आणि नायब तहसीलदारांसह निलंबित केलेल्या सत्तावन्न महसूल कर्मचाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची घोषणा मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी मंगळवारी विधानपरिषदेत केली. विधान परिषद आमदार राजेश राठोड यांच्यासह अन्य सदस्यांनी तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नाचे उत्तरात ही घोषणा केली. जालना जिल्ह्यात दोन हजार एकवीस बावीस आणि दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीत तहसीलदारांचे लॉगिन I D आणि पासवर्डचा गैरवापर करून अतिवृष्टी, गारपीट आणि अन्य नैसर्गिक आपत्तींमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीच्या भरपाईपोटी आलेल्या रकमेत पन्नास ते छप्पन कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप विधानपरिषदेचे आमदार राजेश राठोड यांच्यासह अन्य सदस्यांनी तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये अतिवृष्टी, गारपीट बाधितांना आर्थिक मदत म्हणून बावन्न कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. त्यापैकी अंबड तालुक्यासाठी अकरा कोटी आणि घनसावंगी तालुक्यासाठी अकरा पॉईंट सत्याहत्तर कोटी रुपये मंजूर करण्यात आले होते. मात्र अनुदान वितरित करण्यात गैरव्यवहार झाल्याचे समोर आले होते. जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी समिती नेमली होती. त्यात अंबडमधील एकशे एकवीस आणि घनसावंगीतील एकोणसाठ गावात गैरप्रकार झाल्याचे समोर आले. जिल्हास्तरीय चौकशी समितीने सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अहवाल सादर केला. त्यात लॉगिन I D पासवर्डचा वापर करून शेती नसलेल्या सहा हजार दोनशे एकोणसत्तर खातेदारांना तेवीस पूर्णांक एकोणसत्तर कोटी, दुबार खातेदारांना सात हजार, क्षेत्रवाढ केलेल्या सहाशे एक्क्याण्णव खातेदारांना एक पूर्णांक सतरा कोटी, शासकीय जमिनी दाखविलेल्या सतरा खातेदारांना दोन पूर्णांक नव्याण्णव लाख असे एकूण चौदा हजार पाचशे एकोणपन्नास खातेदारांना चौतीस पूर्णांक सत्त्याण्णव कोटी रुपये अतिरिक्त देण्यात आले आहेत, अशी माहिती मंत्री मकरंद जाधव यांनी दिली. या प्रकरणी दोन्ही तालुक्यांतील एकवीस तलाठी आणि लिपिक, संबंधित तहसीलदार, नायब तहसीलदारांसह अन्य छत्तीस तलाठी व लिपिक अशा एकूण सत्तावन्न निलंबित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांविरुद्ध विभागीय चौकशी प्रस्तावित आहे. त्यासह दोन्ही तालुक्यांतील ग्रामसेवक, कृषी सहाय्यकांची चौकशी सुरू आहे. आता विभागीय आयुक्तांकडून जालना जिल्ह्यातील आठ आणि संभाजीनगरमधील आठ तालुक्यांतील अनुदान वाटपाची चौकशी सुरू आहे. या प्रकरणातील सर्व दोषींवर फौजदारी कारवाई करण्यात येईल, असेही मंत्री मकरंद जाधव म्हणाले. घोटाळ्याची व्याप्ती जालना व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांत. विधान परिषदेतील या चर्चेत सभापती राम शिंदे यांनी अनियमितता झाली आहे हे मान्य आहे, तर कारवाई काय केली, अशी थेट विचारणा केली. या प्रकरणाची चौकशी सहा महिन्यांत होणे अपेक्षित होते, मात्र तसे झाले नाही, असेही सभापती राम शिंदे म्हणाले. काँग्रेसच्या अभिजित वंजारी यांनी भारतीय न्यायसंहितेनुसार प्रथमदर्शनी गुन्हा केल्याचे निदर्शनास आल्यानंतर संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल केला जातो, त्यामुळे या सर्व दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे, अशी मागणी केली. ही मागणी मान्य करत दोन्ही तालुक्यांतील एकवीस तलाठी आणि लिपिक, संबंधित नायब तहसीलदार, तहसीलदारांसह अन्य छत्तीस तलाठी व लिपिक अशा एकूण सत्तावन्न निलंबित अधिकारी यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील, अशी घोषणा मंत्री मकरंद जाधव यांनी केली. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, विधान भवन, मुंबई.